अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी भाषाने प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप सुंदर अशी सेवा बघणार आहोत जी आपल्याला गुरुपौर्णिमेनिमित्त करायची आहे. बऱ्याच जणांना कोणतीही सेवा करायला जमत नाही किंवा पारायण करायला जमत नाही किंवा स्वामींचे आता स्वामींच्या सारामृत बरेच जण पारायण करणार आहेत एकवीस, पण कोणाला जमणार नाही आहे किंवा बऱ्याच जणांना खूप त्रास आहे, संकटे आहेत, दुःख आहे, म्हणजे ती संकटे संपता संपत नाही आहे. एक संकट गेलं की दुसरं संकट येऊन उभं राहतं. खूप कष्ट आहे जीवनामध्ये, खूप घोर त्रास आहे किंवा कोणतीही तुमची समस्या असेल त्या सगळ्या समस्याच्या पाठीवर तुम्ही ही साधी सोपी सेवा गुरुपौर्णिमेपर्यंत करू शकता. एकवीस जुलैला गुरुपौर्णिमा आहे आणि तोपर्यंत रोज तुम्हाला हे स्तोत्र पठण करायचं आहे. अगदी बघा, साधी सोपी सेवा आहे आणि कमी वेळात होणारी सेवा आहे. तुम्ही स्वामींच्या बाकीच्या सेवा तुम्हाला जमत असतील तर अवश्य करा, नाही नसेल जमत तर काहीच हरकत नाही, नाही केलं तरी चालतील, पण तुम्ही ही सेवा मात्र करू शकता. या सेवेला तुम्हाला वेळ पण कमी लागणार आहे आणि खूप सुंदर अशी सेवा आहे. आणि खरंच सांगते, अनेक भक्तांनी या सेवेचा अनुभव घेतलेला आहे. तुमच्या जीवनातील कितीही संकट असू द्या, दुःख असू द्या, कितीही कष्ट असू द्या, कोणताही त्रास तुम्हाला असेल, तुमच्यावर कोणी खोटा आरोप केलेला असेल किंवा तुम्हाला कोणत्याही केसमध्ये अडकवलेलं असेल किंवा कोर्ट कचेरीचे कामं, बघा तुम्हाला कोणतंही संकट असू द्या, आयुष्यातलं कितीही मोठं संकट असू द्या, ते संकट तुमच्या या सेवेने नक्कीच दूर होईल. फक्त मनापासून पूर्ण श्रद्धेने ही सेवा करून बघा. बघा, दत्त महाराजांच्या अनेक प्रभावी स्तोत्रांपैकी हे एक प्रभावी स्तोत्र आहे ज्याचं नाव आहे घोरकष्टोद्धरण स्तोत्र. याच्या नावातच याचा अर्थ दडलेला आहे, घोर कष्ट आणि उद्धार. घोर कष्टापासून माझा उद्धार करा, माझं रक्षण करा, माझ्या परिवाराचं, माझं, अशी आपण दत्त महाराजांना प्रार्थना करत असतो. आणि जो कोणी भक्त ही सेवा मनापासून पूर्ण श्रद्धेने करतो ना, त्याच्या आयुष्यातल्या प्रत्येक संकटातून त्याला मुक्ती मिळते, त्याच्या आयुष्यातलं प्रत्येक संकट हे दूर होतं. या स्तोत्राबद्दल मी अनेक वेळा तुम्हाला सांगितलेलं आहे. मी तुम्हाला असंही सांगितलं होतं की हे स्तोत्र रोज आपल्या नित्यसेवेमध्ये म्हणत जा. नित्यसेवा आपण जी काही करतो स्वामींची, त्या नित्यसेवेमध्ये रोज तुम्ही जर हे स्तोत्र म्हटलं तर तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर कधीही कोणतंही संकट येणार नाही, कोणत्याही घोर त्रासातून, कष्टातून तुम्हाला जावं लागणार नाही. इतकं प्रभावी हे स्तोत्र आहे. अनेक भक्त नित्यसेवेमध्ये याचं पठण करतात, पण हरकत नाही, तुम्ही जर करत नसाल तर बघा एक जुलैपासून ते एकवीस जुलैपर्यंत तुम्हाला रोज हे स्तोत्र अकरा वेळेस पठण करायचं आहे. आयुष्यातला कोणताही त्रास असू द्या, त्या प्रत्येक त्रासातून तुमची सुटका होणार म्हणजे होणार. तुम्हाला एक तारखेला ज्या दिवशी तुम्ही सुरुवात करणार ना हे स्तोत्र म्हणायला, त्या दिवशी तुम्हाला संकल्प करायचा आहे, आणि तुमची इच्छा स्वामींना सांगून, दत्त महाराजांना सांगून तुम्हाला या सेवेला प्रारंभ करायचा आहे. आणि रोज तुम्हाला एक जुलैपासून ते एकवीस जुलैपर्यंत रोज अकरा वेळेस हे स्तोत्र म्हणायचं आहे. अजूनही जास्त तुम्हाला पठण करणं शक्य असेल, अजूनही जास्त वेळेस तुम्ही पठण करू शकता, काहीच हरकत नाही. पण मी तुम्हाला सांगितलं की रोज अकरा वेळेस तरी किमान याचं पठण तुम्हाला करायचं आहे. तुमचा जो काही त्रास आहे, तुमच्यावर कोणी खोटा आरोप लावलेला असेल, तुमची बाजू सत्याची असेल, तुम्हाला कोणत्याही केसमध्ये अडकवलेलं असेल तर निकाल तुमच्या बाजूने लागतो. त्याचबरोबर तुमच्या घोर त्रासातून, कष्टातून तुमची सुटका होते. तुम्हाला तुमच्या आयुष्यातलं कोणतंही संकट असू द्या, ते संकट नक्कीच दत्त महाराजांच्या कृपेने, स्वामी महाराजांच्या कृपेने ते दूर होतं म्हणजे होतंच. अनुभव अवश्य घेऊन बघा, संकल्पयुक्त ही सेवा अवश्य करून बघा. आता ही सेवा करताना कोणते नियम पाळायचे, तर ही सेवा करताना तुम्हाला मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला परान्न टाळायचं आहे, परान्न दुसऱ्याच्या घरचं अन्न तुम्हाला घ्यायचं नाहीये. तर हे दोन नियम तुम्हाला पाळायचे आहेत. हे स्तोत्र तुम्हाला कुठे मिळेल, तर हे स्तोत्र तुम्हाला यूट्यूबवर मिळून जाईल, गुगलवर तुम्ही सर्च करा घोरकष्टोधरण स्तोत्र, तिथे तुम्हाला मिळून जाईल. किंवा बघा आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये चौदावा अध्याय आणि अठरावा अध्याय यांचे दोन छोटे छोटे असे पुस्तक मिळतात, त्या अध्यायांच्या मागे सुद्धा हे घोरकष्टोधरण स्तोत्र दिलेलं आहे. तुम्ही ते पण ते अध्याय तुमच्याकडे जर असेल तुम्ही अवश्य बघा, त्याच्या मागे आहे घोरकष्टोधरण स्तोत्र, त्यातून बघून जरी तुम्ही म्हटलं तरी चालणार आहे. घोरकष्टोधरण स्तोत्र कोणतं आहे त्याची एक ओवी मी तुम्हाला म्हणून दाखवते. श्रीपाद श्रीवल्लभ त्वं सदैव श्री दत्तास्मान पाहि देवादिदेव भावग्राह्य क्लेश हारिन सुकीर्ते घोरात कष्टादुद्धरास्मानमस्ते. ही त्याची पहिली ओवी आहे आणि अशा सहा ओव्यांचं हे स्तोत्र आहे. अगदी दोन मिनिटांच्या आत हे स्तोत्र आपलं म्हणून पूर्ण होतं. जर तुमचं पाठ असेल तुम्हाला दोन मिनिटंसुद्धा लागत नाहीत, लक्षात घ्या. इतकं इतकं छोटंसं हे स्तोत्र आहे पण तितकंच प्रभावी आहे. या स्तोत्राचा इतिहास पण मी तुम्हाला अनेक वेळा शेअर केलेला आहे आणि यामध्ये असं दिलेलं आहे की जो कोणी भक्त हे स्तोत्र भक्तियुक्त अंतःकरणाने रोज पठण करतो ना, त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. दत्त महाराजांच्या कृपेने त्याची अडलेली कामे मार्गी लागतात, त्याच्यावर कधीही कोणतं संकट येत नाही. तुम्ही या स्तोत्राचं पठण संकल्पयुक्त अवश्य या एकवीस दिवसामध्ये रोज अकरा वेळेस करून बघा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तर चला, ही एक खूप छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वयंच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.